किसनाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही. हे कुणी तरी सांगा तिला.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपला जे ते काय आपला सर्वात आधी जे ते सुपर VPN app आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर आपला VPN जे ते आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. VPN connect झाल्यानंतर आपल्याला जे ते बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपल्याला capcut app आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा. capcut app open केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ देईल, तर तो व्हिडिओ इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करून याचा जो ऑडिओ असेल तो आपल्या इथं एक्स्ट्रॅक्ट जे ते करून घ्यायचा आहे. तर इथं एक्स्ट्रॅक्ट जे ते ऑडिओ करून घ्या. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ केल्यानंतर त्या ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या बीट्समध्ये येऊन आपल्या इथं ऑटो जनरेट बीट जे ते करून घ्यायचं आहे. तर वेट करूया आपण थोडासा बीट जनरेट होईपर्यंत. ओके, तर बघा मित्रांनो, इथं जे अशा प्रकारे आपले जे बीट्स होते ते इथं बीट जनरेट झाले. तर जनरेट झाल्यानंतर आपल्या राईटवरती जे ते क्लिक करायचं. राईटवरती क्लिक केल्यानंतर आपल्या प्लसवरती जाऊन तुम्हाला फोटोजमध्ये जाऊन एक फोटो घ्यायचा. तुम्ही तुमचा पर्सनल इमेज सुद्धा इथं यूज करू शकता. त्यानंतर जो आपण आता सर्वात आधी जो आपण इमेज ॲड केला होता तर तो इमेज सॉरी मित्रांनो व्हिडिओ जो ॲड केला होता तो व्हिडिओ इथं डिलीट करून टाकायचा. व्हिडिओ डिलीट केल्यानंतर आपला काय करायचं, जो आपण आता इमेज ॲड केला होता तर त्या इमेजची जी लेअर असेल मित्रांनो ती अशा प्रकारे आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत जे आपल्याला अशा प्रकारे आणायची आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला परत काय करायचं बघा मित्रांनो, आपल्याला 4 सेकंदावरती जे ते येऊन जायचं, 4 सेकंदाच्या बीटवरती. तर तिथे येऊन आपल्याला हा जो इमेजवरती क्लिक करून आपल्याला स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर बीटनुसार इथं जे ते आपल्याला इमेज जो तो आपल्याला अशा प्रकारे स्प्लिट जे तो करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे स्प्लिट करून घ्या. त्यानंतर 9 सेकंदाच्या बीटवरती आपल्याला यायचं आहे. त्यानंतर आपल्याला डायरेक्टली 11 सेकंदाच्या बीटवरती येऊन आपल्या इथं स्प्लिट जे ते अशा प्रकारे इमेज करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या परत जे ते सुरुवातीला येऊन आपल्याला काय करायचं, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला काय करायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला बघा इथं कॅमेरा अशा प्रकारे एक तुम्हाला भेटेल मित्रांनो बघा इफेक्ट. तर थोडंसं स्क्रॉल जे ते करून घ्या.
कॅमेरा डान्स अशा प्रकारचा तुम्हाला एक इफेक्ट भेटेल, तो इथं घ्या मित्रांनो. घेतल्यानंतर त्याची जी ॲडजस्टमेंट असेल ते आपल्या बरोबर त्या इमेजपर्यंत जे ते अशा प्रकारे सेट करून घ्या. ओके, तर मित्रांनो परत आपल्या जे ते सुरुवातीलाच येऊन आपल्या परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाईट इफेक्टमध्ये येऊन जायचं. लाईट इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं बघा हॅलो म्हणून एक हॅलोवाला एक अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तर तो इथं अशा प्रकारे इथं घ्या मित्रांनो. आणि त्याची सुद्धा ॲडजस्टमेंट जे ते व्यवस्थितपणे जे ते अशा प्रकारे इथं तुम्हाला जे ते करून घ्यायचे. तर केल्यानंतर आपल्या परत काय करायचं, त्या इमेजवरती आपल्या क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला जे ते आउटमध्ये जायचं, त्यानंतर फ्लॅश आउट तो घ्यायचा आणि ह्याची जी मित्रांनो फ्लॅश आउटचा जो सेकंद असेल मित्रांनो तो 0.5 सेकंद अशा प्रकारे इथं तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर करून घेतल्यानंतर नंतरच्या आपल्या परत काय करायचं मित्रांनो, इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे, त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं तुम्हाला आता डायनॅमिक मित्रांनो अशा प्रकारचं तुम्हाला एक ॲनिमेशन भेटेल, तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर परत नंतरच्या आपल्याला इमेजवरती येऊन जायचं, परत त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं. त्यानंतर इथं आता कॉम्बोमध्ये जाऊन आपल्या इथं आता बघा स्ट्रेच अशा प्रकारचं एक मित्र बघा स्ट्रेच अँड शॉर्ट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो अप्लाय करून टाका. ओके, तर मित्रांनो परत नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन आपल्या परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो थोडंसं स्क्रॉल करायचं आणि वेव अँड अशा प्रकारचे ॲब्झॉर्प्शन अशा प्रकारचा एक मित्रांनो भेटेल इफेक्ट, तो ॲनिमेशन भेटेल, तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर परत नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जे ते जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं, पॉपिंग कॅन्डी अशा प्रकारचं एक मित्रांनो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर परत जे ते आपल्याला कॉम्बोमध्ये जे ते जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला बघा आता बाउन्स अशा प्रकारचा मित्रांनो एक भेटेल, तर तो ॲनिमेशन देऊन टाका. आता एकदम आपला शेवटचा इमेज राहिलाय, तर त्यावरती क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्या कॉम्बोमध्ये जे ते जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला जिथे काय करायचं बघा मित्रांनो, स्क्रॉल जे ते अशा प्रकारे पुढे जिथे करून यायचे. त्यानंतर 111 तुम्हाला एक अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल बघा मित्रांनो, अशा प्रकारे 111 तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपला काय करायचं, हा जो इथं थोडंसं खालती बघा मित्रांनो ओव्हरले म्हणून तुम्हाला एक ऑप्शन भेटेल बघा, ओव्हरले. तर मित्रांनो अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर तो ओव्हरले म्हणून येऊन जाईल. त्यानंतर परत आपला काय करायचं, 11 सेकंदावरती येऊन आपल्या परत प्लसवरती जायचं आहे. त्यानंतर जो आपण आधी व्हिडिओ फोटो ॲड केला होता तो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर त्या इमेजवरती आपल्या क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला जिथे काय करायचं आउटमध्ये येऊन इथं तुम्हाला डिस्पर्स अशा प्रकारचं एक मित्रांनो बघा मित्रांनो भेटेल मित्रांनो ॲनिमेशन, तो इथं देऊन टाका. आणि हा जो सेकंद असेल तो आपल्या इथे 0.5 सेकंद इथे ठेवून घ्यायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, ठेवल्यानंतर आपल्या त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं. त्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जे येऊन जायचं आहे. त्यानंतर इथे सुपर लार्ज अशा प्रकारे स्पॉटवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या ॲडजस्टमध्ये जाऊन आपल्या काय करायचं बघा मित्रांनो, ह्याची जी स्पीड असेल ती आपल्या थोडीशी जे बघा मित्रांनो कमी जे ते अशा प्रकारे जे ते करून घ्यायचे, 0 ठेवायचे.
कुणी सुद्धा नाही.
ओके, तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला जे ते काय करायचं बघा मित्रांनो, आता आपला एकदम शेवटचा तर जो तो आता सर्व जे ते आपलं लावून झाले. तर त्यानंतर आपल्या परत जे ते काय करायचं बघा मित्रांनो. ओके, तर मित्रांनो परत आपल्या 4 सेकंदाच्या बीटवरती येऊन आपल्या परत काय करायचं बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा तुम्हाला इथं एनव्हलपिंग अशा प्रकारचा एक मित्रांनो तुम्हाला इफेक्ट भेटेल. तर तो इथं तुम्ही इथं व्यवस्थितपणे जिथे अशा प्रकारे अप्लाय करून ॲडजस्ट वगैरे करून घ्या. केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या परत जिथे काय करायचं बॉडी इफेक्टमध्ये जे जायचं, बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तो तुम्हाला बघा पॅन्थम अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करायचा बघा मित्रांनो. पॅन्थम क्लोन जर का तुम्हाला अशा प्रकारे इथं भेटत नसेल तर तुम्ही इथं वरती जे ते अशा प्रकारे इथं येऊन तुम्ही जे ते इथं अशा प्रकारे इथं तुम्ही सर्चसुद्धा करू शकता. सर्च केलं की तुम्हाला लगेच इथं जे ते भेटून जाईल तो इफेक्ट. तर बघा मित्रांनो इथं जो तो अशा प्रकारे आता बघा पॅन्थम अशा प्रकारे इफेक्ट आलेला आहे मित्रांनो. आणि इथं आपला लागून सुद्धा गेला आणि व्यवस्थितपणे ह्याला जो तो त्या इमेज पुरता तिथं सेट जे ते करून घ्या. तर मित्रांनो इथं सेट वगैरे झाल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर जे ते D3D मध्ये आपल्याला येऊन जायचं आहे, D3D. तर त्यामध्ये आल्यानंतर परत आता इथं आपल्याला जे ते 3D diamond अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाकायचा आहे. आणि ह्याला सुद्धा व्यवस्थितपणे जे ते तुम्ही इथं ॲडजस्टमेंट वगैरे याची करून घ्या. केल्यानंतर आपल्या परत जे ते काय करायचं आहे, परत आपल्याला नंतरच्या इमेजवरती येऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर तिथं आता तुम्हाला लाईट डिझॉल्विंग अशा प्रकारचा एक मित्रांनो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या आपल्याला इमेजवरती येऊन आपल्याला परत काय करायचं आहे बघा, परत आपल्याला ना व्हिडिओ सॉरी मित्रांनो आपल्याला परत बॉडी इफेक्टमध्ये येऊन आपल्याला लुमिनन्स अशा प्रकारचा इफेक्ट भेटेल तर तो इथं अप्लाय करून टाका. तर मित्रांनो इथं अप्लाय झाल्यानंतर बघा मित्रांनो जो आपला आजचा व्हिडिओ आहे तो इथं व्हिडिओ रेडी झाला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा मित्रांनो आपला काय करायचं आहे, वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती क्लिक करायचं. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.